Maharashtra Delhi दरबारी झुकणार नाही असा बाणा अनेक नेत्यांचा असतो. साताऱ्याची गादी तर थेट छत्रपती शिवाजी महाराजांच्या वंशजांची आहे. असं असूनही Udyanraje Bhosale यांना भाजपचं लोकसभेचं तिकीट अद्याप मिळालं नाही. दिल्लीत अजूनही ते वेटिंगवर आहेत. अमित शहांची भेट अजून देखील मिळत नाही. पाहूयात एक रिपोर्ट. राजे राजधानीत ताटकळत, साताऱ्यातून तिकिटासाठी उदयनराजे आग्रही. दोन दिवसांपासून मिळेना अमित शहांची भेट. satara Lok Sabha मतदारसंघातून उमेदवारी मिळवण्यासाठी इच्छुक असलेले Udyanraje Bhosale हे सध्या दिल्लीत ठाण मांडून बसलेत. भाजपकडून काही दिवसांपूर्वीच महाराष्ट्रातील वीस लोकसभा उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्यात आली होती. मात्र यामध्ये Udyanraje Bhosale यांच्या नावाचा समावेश नसल्यानं त्यांच्या समर्थकांना मोठा धक्का बसला होता. Udyanraje Bhosale यांच्या समर्थकांनी जाहीरपणे नाराजीही व्यक्त केली होती, आंदोलनही केलं होतं. परंतु भाजपकडून या नाराजीची फारशी दखल घेण्यात आली नव्हती. त्यामुळे उदयनराजे यांनी दिल्लीकडे धाव घेतली. मात्र आता दोन दिवस उलटल्यानंतरही उदयनराजे यांना दिल्लीतच अडकून पडावं लागलंय. इकडे साताऱ्यातील त्यांच्या समर्थकांना तिकीट मिळेल असा आत्मविश्वास आहे.
उदयनराजांना वेळेची मर्यादा नाही, वेळेची गरज नाही, एखादी अपॉइंटमेंट घेऊन त्यांना जावं लागत नाही. योग्य वेळी योग्य सगळ्या भेटी होतील. तर थोडं मला वाटतंय वाट बघणं उचित होईल.
देवेंद्र फडणवीसांच्या भेटीनंतरही उदयनराजे अस्वस्थ आहेत. त्यामुळेच त्यांनी राजधानी दिल्लीच्या दिशेनं कूच केलं. Udyanraje Bhosale यांना satara Lok Sabha मतदारसंघातून उमेदवारी देण्यासाठी महायुतीतूनच विरोध असल्याची चर्चा आहे. दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी लोकसभेची निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळ चिन्हावर लढली. या निवडणुकीत त्यांनी विजय मिळवला. मात्र काही आठवड्यांमध्येच खासदारकीचा राजीनामा देत ते भाजपवासी झाले होते. परंतु satara Lok Sabha पोटनिवडणुकीत शरद पवारांच्या एका सभेमुळे Udyanraje Bhosale यांचा पराभव झाला होता. राष्ट्रवादीचे उमेदवार श्रीनिवास पाटील यांनी Udyanraje Bhosale यांचा दारुण पराभव केला होता. हा इतिहास बघता महायुतीमधून Udyanraje Bhosale यांच्या साताऱ्यातील उमेदवारीला ग्रीन सिग्नल मिळत नसल्याची चर्चा आहे. अजित पवार गटाचा साताऱ्यातील जागेवर डोळा आहे. त्यामुळेच उदयनराजे यांना दिल्लीत अमित शाह यांच्याशी वन टू वन चर्चा करायची आहे, परंतु भेट काही होत नाही. महायुतीच्या नेत्यांना दिल्लीत झुकावं लागतंय असा आरोप विरोधक करतायत. तिकीट मिळालं नाही तर राजेंची भूमिका काय असेल यावर साताऱ्यातील विजयाचं गणित अवलंबून असेल. तरीसुद्धा दोन हजार एकोणीसचा अनुभव लक्षात घेता यंदाही साताऱ्यात चुरशीची निवडणूक होईल यात शंका नाही. दिल्लीहून प्रमोद जगतापसह Omkar Kadam, Saam T V news, Satara.